कबनूर तालुका हातकणंगले येथे कॉलेजच्या बाहेर जुन्या वादातून दोन मित्रांवर 5 जणांनी सशस्त्र हल्ला केला. धारदार शस्त्राने पोटात भोसकल्याने प्रसाद संजय डिंगणे वय 17 राहणार जवाहरनगर हा जागीच ठार झाला, तर अंगावर 2 वार झेलत तावडीतून सुटल्याने त्याचा मित्र सौरभ शहाजी पाटील वय 32 राहणार जवाहरनगर हा गंभीर जखमी झाला आहे. हल्ल्यातील संशयित 5 हल्लेखोरांची नावे निष्पन्न झाली असून 3 जणांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यातील काही हल्लेखोर जर्मनी टोळीतील एका कुख्यात गुन्हेगाराशी संबंधित असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. दरम्यान कॉलेजचे स्नेहसंमेलन आटोपल्यानंतर विद्यार्थी पालकांची बाहेर पडतानाची घाईगडबड सुरू असताना हा खुनी हल्ला झाल्याने नागरिकांची प्रचंड झुंबड उडाली. हल्ल्यात रक्तबंबाळ रस्त्यावर पडलेला प्रसाद डिंगणे व जखमी अवस्थेतील सौरभ पाटील या दोघांना मित्रांनी दुचाकीवरून IGM रुग्णालयात आणले. मात्र प्रसाद डिंगणे याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेल्या सौरभ पाटील याच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, प्रसाद डिंगणे व सौरभ पाटील एकाच भागात राहायला असून जवळचे जिवलग मित्र आहेत. सायंकाळी माजी विद्यार्थी म्हणून शाळेत स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी गेला होता. त्यावेळी त्याचा काही जणांशी वाद उफाळून आला. आसपासच्या मित्रांनी मध्यस्थी करत वादावर पडदा टाकला. त्यानंतर पुन्हा वाद झाल्याने प्रसाद याने मित्र सौरभ पाटील याला बोलावून घेतले. पुन्हा वाद मिटवताना एकमेकांशी हुज्जत वाढत गेली आणि संशयित 5 जण सौरभ व प्रसाद यांच्या अंगावर धावून गेले. कॉलेजच्या प्रवेशद्वाराबाहेरच 5 जणांनी दोघांना ओढून नेत मारहाण केली. जवळील धारदार हत्यारे बाहेर काढत एकाने प्रसादच्या पोटात भोसकत हातावर वार केला. या हल्ल्यात प्रसाद जागीच कोसळला, तर सौरभ याच्या पाठीत व हातावर वार केले. त्यातून सौरभ बचावला आणि हल्लेखोर पसार झाले. स्नेहसंमेलन कार्यक्रमात बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलिसांनी याबाबतची माहिती पोलीस ठाण्याला कळवली. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी घटनास्थळी व रुग्णालयात भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या आहेत. रुग्णालयात चौकशी दरम्यान जखमी सौरभ याने हल्ल्याचा घटनाक्रम व काही संशयित हल्लेखोरांची नावे पोलिसांना सांगितली. त्यानुसार पोलिसांनी संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करून घटनास्थळी सखोल तपास केला. धारदार चाकूसारखे मिळून आले असून जप्त केले आहे. 5 जणांची नावे निष्पन्न झाली असून त्यातील 3 जणांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होते.